चल आमच्या गाडी उचल की. कुठं चालली का मनस्वी? कुठं चाललोय आपण?
वेळेश्वर.
तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आज आहे दिवस दुसरा आपल्या गावचा आणि आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या मामाच्या गावाला. तर मी आणि माझ्या मावशीचा मुलगा आम्ही दोघेजण असे जाणार आहोत. हे आहेत आमचे निखिल शेठ. आम्ही दोघंजण जाणार आहोत मामाच्या गावाला. तू कुठं चालली?
वर जातो वांगे. मा फोटो काढतो का? नको.
तुला व्हिडिओमध्ये टाकतो ना, यूट्यूबला टाकतो तुला.
काय?
यूट्यूबला टाकतो, यूट्यूबला तुला व्हिडिओ बनवून टाकतो.
मग काठी धरून या.
आली आली, चल. हे आहे आमचं घर आणि आता आम्ही चाललोय मामाच्या गावाला. चला, येतो का?
लवकर या.
हा. घरून निघालो, मग पोहोचलो आम्ही आमच्या गावात म्हाळुंगे पडवळमध्ये आणि मग तिथून निघालो पुढे. टू व्हीलरपेक्षा आहे ना CNG गाडी परवडते माहिती का? गावातून निघालो पुढे, कडेवाडीमध्ये आलो. पेट्रोल पंपवरती पेट्रोल टाकलं आणि मग तिथून निघालो पुढे जायला. कडेवाडीमधून पुढे आले की पहिले लागते चास. चासमधून नंतर पुढे आले की लागते चिंचोली कोकणे आणि मग कोकण्यांचे चिंचोली क्रॉस केली की मग पुढे लागते घोडेगाव. घोडेगावमध्ये पोहोचलो, थोडंसं सामान घ्यायचं होतं त्याच्यासाठी थांबलो. ते सामान घेतलं आणि मग पुन्हा निघालो पुढे. घोडेगावमधून पुढे निघाले की पहिला लागतो हा कोटमदऱ्याचा घाट. घाट चढून वरती गेला की मग येते मामाचे गाव कुरवंडी. कुरवंडी गावात पोहोचलो. मग हा मामाचा मुलगा आमच्या न्यायला आलेला आम्हाला, त्याच्यासोबतच आम्ही निघालो घरी जायला. मामाच्या घरी जायला म्हणलं की मेन रोड पासून वरती मोठं चॅलेंजच आहे जायला. हा, पावसाळ्याचं तर अवघडच आहे बाबा.
हे काय केलंय? शाळू. हे आमच्या मामाचं घर. फायनली आलो. ड्रायव्हर आमची थांबलेली ही गाडी. दुसरे एक शेट येत आहेत आमचे. चल आमच्या गाडी उचल की.
नाही, तिची आवडती गाडी बाबा ती.
कुठं चालली का मनस्वी? कुठं चालली तू?
फिरायला ना.
मनस्वीला शाळेत सोडले आणि आम्ही निघालो पुढे वेळेश्वराला जाण्यासाठी.
फिरायला चालली तू फिरायला?
चल म्हणलं नाही का लगेच कपडे घालून तयार. हा?
मग आमच्या आधी हा.
हे आमचं आदर्श गाव कुरवंडी,
नाही तर तुमच्या टाकी बस.
तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आणि हे आमचे आदर्श गावचे आदर्श सरपंच.
माझी सरपंच.
तर मामाच्या घरी पोहोचलो. पोहोचून मग तिकडून फिरायला जायचा प्लॅन झाला. कुठं चाललोय आपण?
वेळेश्वर.
वेळेश्वराला चाललोय आम्ही आता. आणि हे आमचे एक ड्रायव्हर मागून येत आहेत. पावसाळ्यात मजा येते बरं का इकडं.
हा, पावसाळ्यात आबा डबल सिटी जाऊ दे सिंगलवाल्या.
बिबट्या येईन बरं का आडवा. हा बिबट्या बघ, हा बिबट्या बघ आपला.
8 दिवस पुरा वाघाची इथं खूप भीती आहे बिबट्याची. दिवसा सर्रास इथे बिबटे दिसतात.
आपला हा बिबट्या चाललाय ना पुढं, जाऊ दे त्याला.
हा, हा बिबट्या आहे. एखादा पुढून आडवा आल्या मग झिरो टर्न मारीन. आता जर नाही बिबट्या दिसला तर तू काय करशील? बिबट्या दिसला तर काय करशील? तू काय करशील?
काय नाही करावं, गाडी बस.
गाडी बस.
चला आमच्या फिरायला.
तुला बसून येईल गाडीवर. त्याच्या जेवणाची चांगली सवय. हा, ठीक आहे ना, पण 8 दिवस आहे ना.
फायनली आम्ही पोहोचलो इथे वेळेश्वर मंदिरापाशी.
नंतर मग
गाडी वगैरे पार्क केली आणि तिथून मग निघालो वेळेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी. हे कोणतं मंदिर आहे?
कळमजाई.
जाई.
येतो गोड आहे.
ओरिजिनल पण असे येत असतात तिथं. कोणता तो सोलर प्लांट आहे? 100% बिबट्या असणार इथं. बिबट्यांसाठी सोडलं. वेळेश्वराचं मंदिर पाहिलं, कमळजाई देवीचं मंदिर पाहिलं आणि आता आम्ही घरी जायला निघतोय. तर आमचं आता वेळेश्वराचं आणि कोणती देवी,
कळमजाई माता.
कळमजाई मातेचं दर्शन झालं आणि आता आम्ही चाललोय घरी.
गावठी कोंबडीचा बेत आहे.
हा,
गावठी कोंबडीचा बेत आहे.
गावठी कोंबड्याच्या घरी जाऊन बेत आहे.
चालू आता ताव मारायला.
हा, घरी जाऊन ताणून जेवणार आणि झोपणार. दमले आता एवढं चालून. आमचा एक ड्रायव्हर पुढे चाललाय, गायबच झालाय. बघू शकता आमचा ड्रायव्हर.
हे काय एवढं मोठं ब्रेक मारते?
सो तिथून निघाल्यानंतर अर्धा तासाने आम्ही बरोबर घरी पोहोचलो. धर, पाहिजे का तुला?
त्याच्याकडे बघत होतो.
पाहिजे? इकडे आधी, इकडे इकडे आधी तुझं नाव सांग काय, तुझं नाव सांग काय. सो ही मामाच्या घराच्या मागची शेती, इथे गहू केलेला आणि गावाला पाणी सोडलेलं. फायनली वेळेश्वरावरून आम्ही घरी गेलो. मस्त जेवण वगैरे केलेलं, जेवलो. तेवढं ट्रेक करून आलो त्यामुळं दमलेलो. मग थोडा वेळ झोपलो, झोपेतून उठलो, फ्रेश वगैरे झालो पुन्हा आणि चहा वगैरे पिऊन पुन्हा आम्ही निघालो आमच्या घरी जायला म्हाळुंगे पडवळला. तर जाता जाता पहिला मी लांडेवाडीमध्ये जाणार आहे, तिथे एक मावशी राहते, तिला भेटून मग आम्ही पुढे पुन्हा घरी जाऊ. कुरवंडीमधून निघाले की लांडेवाडीला जाण्यासाठी हा मधून शॉर्टकट आहे. हा घाट उतरला की डायरेक्ट आपण लांडेवाडीमध्ये पोहोचतो.
एक 10 मिनटं गाडीवरती ट्रॅव्हल केलं की आपण डायरेक्ट लांडेवाडीमध्ये पोहोचतो आणि हे लांडेवाडीमधलं माझ्या मावशीचं घर. ही आमची मावशी. आम्ही गेलतो मामाच्या इकडं.
बोलतोय याला कोण?
मावशीच्या इथं पण थोडा वेळ बसलो, चहा वगैरे पिलो आणि बरोबर 6 वाजता मग निघालो घरी जायला. लांडेवाडीमधून बरोबर 6 वाजता निघालो आम्ही आणि आता 7 वाजता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. तर निखिल शेट्टी इथं बसलेले आहेत, त्यांना विचारूया आपण कसं वाटलं आज.
आम्हाला खूप मजा आली.
अच्छा.
आम्ही खूप फिरलो.
ओके.
तरी अजून 2-3 जण पाहिजे, मी अजून मजा आली असती फिरायला.
मग काय काय केलं तुम्ही आज, कुठे कुठे गेलेले?
वेळेसला गेलो आम्ही. पुन्हा घरी आलो, जेवलो वगैरे, झोपलो. 2 तास झोपलो मस्तपैकी. उठलो, चहा वगैरे घेतला. तिथून मावशी गेलो भांडायला, तिथे चहा घेतला. मग आम्ही आलो घरी मग.
अच्छा. तर आजच्या दिवसाचा व्लॉग आम्ही इथंच एंड करत आहोत आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.